common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे common news channel subscribe करा.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती वर्षानिमित्त राहुरीत जीवनगौरव पुरस्काराचा वितरण सोहळा संपन्न करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महंत अर्जुन महाराज तनपुरे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक पदवीधर मतदारसंघाचे विद्यमान आमदार सत्यजित तांबे आणि माजी मंत्री प्राजक्तदादा तनपुरे हे होते. या सोहळ्यात चौदा जणांना आणि राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर क्रिकेट संघ यांना हे पुरस्कार राहुरी येथील स्नेहपुंज लॉन्स मंगल कार्यालय येथे प्रदान करण्यात आले. उत्कृष्ट महिला प्रशासक म्हणून राहुरीच्या नगराध्यक्ष डॉक्टर सौ उषाताई तनपुरे, दिव्यांगांसाठी विशेष योगदानाबद्दल सविता काळे, उत्कृष्ट महिला उद्योजक संध्या रजनी काकडे, शाहिरीतून अध्यात्माकडे याबद्दल शिवशाहीर कल्याण काळे, वैद्यकीय सेवा सुविधा याबद्दल डॉक्टर तन्वीर देशमुख, शेतकऱ्यांचा आवाज म्हणून रविभाऊ मोरे, उत्कृष्ट पत्रकारिता गोरक्षनाथ शेजूळ, शैक्षणिक क्षेत्र दत्तात्रय वाणी, सामाजिक क्षेत्र गणेश हार्दे, समालोचन अप्पासाहेब ढोकणे, आदर्श शिक्षक गणेश घुगे, कराटे प्रशिक्षक नारायण माळी, अहिल्यादेवी स्मारक योगदान सीताराम विटनोर, धनगर समाज वधूवर सूचक सचिन कोळपे, तर उत्कृष्ट क्रीडा संघ म्हणून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर क्रिकेट संघ तमनर आखाडा, तसेच अहमदनगर जिल्ह्याला अहिल्यानगर हे नाव देण्यासाठी संपूर्ण जिल्हाभर जी रथयात्रा काढण्यात आली होती त्याबद्दल यशवंत सेनेचे अध्यक्ष विजय तमनर इत्यादी मान्यवरांना वरील क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. विधान परिषदेचे सभापती नामदार राम शिंदे यांचे विशेष कार्य अधिकारी सोमनाथ बाचकर यांनाही सन्मानित करण्यात आलं. मंत्री प्राजक्तदादा तनपुरे यांनी सर्व पुरस्कारार्थ्यांचे अभिनंदन केले. नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांनी डॉक्टर उषाताई तनपुरे यांच्या कार्याबद्दल बोलताना नगराध्यक्ष पदावर काम करणाऱ्या व्यक्तीला सकाळपासून तर रात्री उशिरापर्यंत काम करावं लागतं. गल्ली बोळ्यात व तसेच संपूर्ण वार्डातील तक्रारी समजून घेण्यासाठी किती कसरत करावी लागते याबद्दल माहिती देखील सांगितली. कारण त्यांच्या मातोश्री दुर्गाताई तांबे याही संगमनेर नगरपालिकेच्या अध्यक्षा होत्या. या पदावर काम करणाऱ्या व्यक्तीला आपल्या हातातील काम टाकून लोकांच्या समस्या सोडविण्यासाठी किती त्रास सहन करावा लागतो आणि तत्पर राहावं लागतं हे अनुभवाचे बोल आहे. तसेच तनपुरे परिवाराने सर्वच क्षेत्रात आघाडी घेतली असल्याचेही आवर्जून यावेळेस त्यांनी बोलताना सांगितलं. यावेळी वैद्यकीय, विधिज्ञ, प्रशासकीय सेवा, सरपंच, संत सेवा, पत्रकारिता, राजकीय, सामाजिक, उद्योजक इत्यादी क्षेत्रातील व अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी यांच्यासह तालुक्यातील अनेक मान्यवर बहुसंख्येने उपस्थित होते. Chief bureau Sachin Najan, common news Marathi, Ahilyanagar.